पाचोरा तालुक्यातील तारखेडा येथे शेत शिवारात जुगार अड्ड्यावर जुगार अड्डा सुरू असल्याची गोपनीय माहिती पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना मिळाली. दरम्यान नंतर अशोक पवार यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे यांचेसह पथक घटनास्थळी रवाना केले असता घटनास्थळावरून सदोतीस हजार रोख रकमेसह दोन लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सात संशयित आरोपी विरुद्ध पाचोरा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून प्राप्त माहिती अशी की तारखेडा खुर्द, तालुका पाचोरा येथील दिलीप रामदास पाटील यांच्या शेतात बंद पत्र्याच्या शेडमध्ये जन्नामन्ना नावाचा जुगार खेळला जात असल्याची गोपनीय माहिती पाचोरा पोलिसांना मिळाली. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे, पोलीस कॉन्स्टेबल विनोद बेलदार यांनी धाड टाकली. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे हे करीत आहेत. पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे परिसरातील अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार अड्डे चालविणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.